वयाच्या चौथ्या वर्षापासून मराठी, हिंदी आणि गुजराती चित्रपटातून त्यांनी आपला अभिनयाचा ठसा उमटवला. आजवर शंभरहून अधिक विनोदी, पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक, संगीत आणि गुजराती नाटकांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. त्यांनी पंचवीस मराठी, चार हिंदी आणि सहा गुजराती चित्रपट तसेच चोवीस नाटके तीही नावाजलेली आहेत. त्यात मुख्यत्वे टिळक आणि आगरकर, वासूची सासू. सध्या स्टार प्रवाह मालिकेवर गाजत असलेली लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली, त्यामधील सरस्वती आजी, अशा या पंच्याहत्तर वर्षीय हरहुन्नरी रंगकर्मी व्यक्तिमत्वाला माझा मानाचा सलाम, मानाचा मुजरा, सादर चरणस्पर्श. त्यानंतर एक दुसरं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आलेले आहे, माता अनुसया प्रोडक्शनचे बाल नाट्य संस्था मुंबईचे प्रमुख माननीय श्री प्रवीण कुमार भारदे सर यांचं स्वागत आपले शाळेचे उपमुख्याध्यापक माननीय आठवले सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाची मुख्य धुरा मी माननीय भारतीय सरांकडे सुपूर्द करतो. माननीय भारतीय सर.
सागर तोंडात नाही तुझ्या.
सर्वांना सूचना आहे, तुम्हाला जर इथे आता आम्ही जे नाटक दाखवणार आहोत ते बघायचे असेल तर सर्वांनी हाताची घडी घालायची आणि जेव्हा जेव्हा क्या बात आहे, मजा येणार आहे, मजा. तुम्ही अशी शिस्त दाखवलीत ना तर आता नाटकाची झलक तुम्हाला जास्त आवडेल, कारण गेली सव्वीस वर्ष मी माझ्या संस्थेच्या माध्यमातून मुंबई, पुण्यात अनेक कार्यशाळा घेतो, मुलांना नाटकात काम देतो, शिकवतो. जवळजवळ पावणे तीन हजार नाटकांचे प्रयोग मुंबईच्या मुलांसाठी. केतकी मगाशी तिला बघून तुम्ही हसलात. मुंबईतून पहिल्यांदा बालरंगभूमीच्या इतिहासात चिखलीमध्ये ही नोंद होईल. फर्स्ट टाइम चिखलीच्या इतिहासामध्ये मुंबईचा सेलिब्रिटी बालनाट्य प्रयोग पहिल्यांदा आलेला आहे. शनिवार सव्वीस जुलै सायंकाळी सात वाजता Ranwada lawns, Chikhli urban Vidyaniketan school, Chikhli. Ranwada नाव माहिती आहे?
क्या बात आहे. तिथे यायचं आहे शनिवारी संध्याकाळी सात वाजता दोन नाटकांचा प्रयोग बघायला. एका नाटकाचं नाव आहे मला आई बाबा हवे आणि एका नाटकाचं नाव आहे गुलाबी साडीतली कॉमेडी चेटकीण. सिरियल अभिनेत्री, भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार प्राप्त अभिनेत्री नयना आपटे मॅडम. नयना आपटे यांची ओळख काय सांगू? घरोघरी मातीच्या चुली, मन बावरेमधली सिद्धार्थाची आजी, चुकून घ्यावी द्यावीची नाणी आजी, वागळे की दुनिया, किशोरी, अशा नयना आपटे मॅडम आज इथे आलेल्या आहेत. मी नयनाताईंना विनंती करतो, आपण समोर येऊन झलक दाखवायला सुरुवात करा. बालमित्र सगळे तयार? सगळेजण अभिनेत्री नयना आपटे यांच्यासोबत सगळे तयार होते. हसण्याचे विविध प्रकार तुम्हाला प्रत्यक्ष आज बघायला मिळणार आहेत. पहिलं अक्षर कोणतं? अ अक्षर कसं हसेल? पुढचं अक्षर आ. Thank you. पुढचं अक्षर ए. पुढचं अक्षर घेऊया ओ. Thank you, thank you. Silence. पुढचं अक्षर I. Thank you नयनाताई. हसण्याची बाराखडी कळली का? आवडला असेल हा राऊंड टाळ्या वाजवून स्वागत करूया. पुढचा राऊंड नाट्यशास्त्रामध्ये नऊ रस, नऊ एक्सप्रेशन, नऊ मूड, नऊ प्रकारची ऍक्टिंग. एक वाक्य नऊ प्रकारे बोलता येऊ शकतं. ते नऊ रस म्हणजे हास्यरस, करुण रस, वीर रस, भयरस, रौद्ररस, शांत रस, शृंगार रस, बीभत्स रस आणि अद्भुत रस.
अद्भुत रस.
हे नऊ रस तुम्हाला कळणार नाही, पण नऊ प्रकारची ऍक्टिंग करेल. पाहूया झलक बघायची का? नैनाताई, नाटकातला पहिला रस हास्यरस. एक वाक्य, अरे बापरे तिथं कोणीतरी आहे, हे वाक्य हास्यरस मध्ये सादर करा.
अरे बापरे, तिकडे कुणीतरी आहे वाटतं. ते बघा, तिकडे कुणीतरी आहे. सगळे तिकडे बघ.
आता पुढचा रस करुण दुःख सॅड.
अरे बापरे, तिकडे कुणीतरी आहे वाटतं. कोण आहे तिकडे?
नेक्स्ट हास्यरस, करुण रस. तिसरा रस आहे वीर साहस.
अरे बापरे, कोण आहे तिकडं? तिकडं कुणीतरी आहे वाटतं.
पुढचा रस भय, भीती.
अरे बापरे, तिकडं कुणीतरी आहे वाटतं. कोण आहे तिकडं? कुणीतरी आहे.
नेक्स्ट नेक्स्ट रौद्र, रौद्र रस,
अरे बापरे, तिकडे कुणीतरी.
रौद्र रस.
अरे बापरे, तिकडे कुणीतरी आहे वाटतं.
पुढचा रस शांत रस.
अरे बापरे, तिकडे कुणीतरी आहे वाटतं.
आणि आता पुढचा रस शृंगार.
इश, तिकडे कुणीतरी आहे वाटतं. कोण आहे तिकडे? त्या तिथे कोण आहे?
ओके, पुढचा रस पुढचा रस बीभत्स म्हणजे टिळक.
शी, बाई बाई, कोण आहे तिकडे? काय बाई, तुम्ही लहान. शी शी शी, कोण आहे तिकडे?
आणि आता शेवटचा रस अद्भुत.
चमत्कार, कोण आहे तिकडे? आश्चर्य, कोण आहे कोण?
Thank you. जोरात टाळ्या वाजवायचं. चालेल. आता नैनाताई, चूक भूल घ्यावी द्यावी नावाची मालिका आपण केली, त्यामध्ये एकशे तीन वर्षाची नाणी सादर केली. महाराष्ट्राला थरथरून दोन वर्ष हसवलं. दिलीप प्रभावळकर, सुकन्या कुलकर्णी आणि नयना आपटे. व्हीलचेअरवर बसणारी, मफलर लावलेली बोबडे बोल नयना आपटे मॅडम, नाण्याजी नाण्याजी मी संजू. ए ए नाण्याजी नाण्याजी ए नाण्याजी, अगं अगं मला दोनशे रुपये दे ना.
काय आहे? काय आहे? चुप, भोका कुठला.
ए
चुप, गप्प बाई.
गप्प बस. मी संजू संजू.
संजू बोक्या.
अगं मुलं ऐकतील ना, हळू बोल.
ते ऐकणार आहेत म्हणूनच मी बोलते. त्यांनी ऐकावं म्हणूनच बोलते.
संजू संजू म्हण.
संजू बोक्या.
ए आजी, ए आजी, ए संजू संजू, शाबास.
संजू बोकड्या. मग काय खोक्या? संजू बोक्या.
आम- आमच्या टीचरने असं शिकवलं.
नाही, फक्त संजीव नाण्याजी.
हम्म.
हा नाण्याजी, ए नाण्याजी, माझ्या मला नाटक बघायचंय.
काय? मला पण नाटक बघायचं.
अगं नाटक आलंय चिखलीमध्ये, शनिवार सव्वीस जुलै सायंकाळी सात वाजता.
अरे वा, मी अरे वा, मी सात वाजता तर नाटक बघणार.
दोन नाटके आहेत.
दोन नाटकाचं दोन्ही नाटकं बघणार.
हा, मला आई बाबा हवे आणि गुलाबी साडीतली कॉमेडी चेटकीन.
हा हा, मला आई बाबा हवे आहेत. आमचे आई बाबा गेले वरती.
माझ्या आई बाबा आहेत ना, मग मी त्यांना घेऊन जाईन.
हा तुझे आहेत, तुझे आहेत. हा घेऊन ये.
हा, ए तू म्हणशील ए नाटकात त्यांना आजी पाहिजे.
मी पण येईन, मी पण येईन. मला घेऊन जा मला. मग मी आहे ना, मी आहे, करेन ना, नक्की नक्की.
तू नाटकात काम करशील नक्की? मग एक वाक्य म्हणून दाखवशील?
कुठलं कुठलं
सांगतो. हा, तू छान बोललीस तर तुला आजी चालेल देते.
काय सांगतो?
म्हण आता माझी सटकली. म्हण.
आता माझी टकली.
हा
मी बरोबर बोलले.
नाही नाही,
आमच्या आमच्या टीचरने असं शिकवलं.
अगं चुकीचं ऐकलंस, मी शिकवतो थांब.
मग असं कसं?
आता माझी सटकली.
आता माझी टकली. आमच्यात असंच बोलतो.
स कोण बोलणार?
श आहे.
नाण्याची तुला वेळ लागले, वेळ लागले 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 लागले.
हो, तुला वेड लागले. तू वेडा आहे, वेड.
तू वेळेस नाण्याची गप्पा बस काय संजू
तू वेडा. गप्पा बस. बोक्या.
नाण्याची मला नाटकाला घेऊन चल.
मला पण नाटकाला घेऊन चल.
नाटकात काम करणार आहेस ना? पुन्हा म्हण सटकली.
करणार. श टकली.
हा म्हणस ना.
श टकली.
अरे देवा, थांब, तुला आता आता तू गेलीस, आता तू गेलीस.
अरे का का
तू मला त्रास देतेस ना?
मी नाही त्रास देत कुणाला.
तू मला त्रास देतेस, तू मला त्रास देतेस ना, म्हणून मी आता कोणाला तरी इथे बोलवणार आहे.
काय काय हा बोलाव बोलाव.
आता घाबरशील, आता पळून जाशील, मुलींच्या गेटमधून पळून जाशील आणि तो मुलांच्या गेटमधून येईल.
अरे जा, मी घाबरत नाही. मुळीच पळणार नाही. नाही पळणार, अजिबात नाही.
ए ये रे ये, पहिला कलाकार हाजीर हो. Sit down, sit down, sit down, sit down.
ए शांत बसा, नाहीतर परत जाईल. ओळखलं का मला? कोण आहे मी?
हे नाही रे.
ए बापरे,
माझी ओळख करून दाखवली की नाही?
शिंग लावून आलाय. प्लास्टिकची शिंग आहे.
नाही.
अरे प्लास्टिक वापरायला बंदी आहे.
कोण बोलला?
हा, असं म्हणतात.
म्हणतात ना,
प्लास्टिकची शिंग नाही वापरायची.
हा
काय हल्लीची जनावरं पण वेगळी झाली आहेत. काय खातात? प्लास्टिकची शिंग उगवतात. खरी शिंग कुठे आहेत?
हो, असं बोलून आमची इमेज कमी करू नका.
हा, गप्प बस.
हो, हे मुलांनो, माझ्यावर वाक्य बोलणार की नाही? अरे बोलणार का? बोला.
हो.
हा हु हा हा हु हा. राक्षस राक्षस हुर्रा, राक्षस राक्षस हुर्रा, करेन मी तुमचा तुरा, नाव माझं तुरा.
नाव माझं तुझा.
अरे तुला घाबरवायला बोलवलं होतं ना, ती घाबरायलाच नाही बघ म्हातारी.
ए, चल. हर, हुर, हर.
नाही घाबरत, नाही घाबरत.
नाही घाबरत.
हा, माझी चिकनी बहीण आलेली आहे.
येऊ दे. हा, हा, हा.
जा जा जा.
हा, हा. हर, हुर.
काय?
हाय, जा, जा, जा.
अरे काय लागलं?
आला, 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 आला. परत, परत आला. परत.
मजा आली ना सगळ्यांना? हे डिस्काउंट कुपन जे आमच्याकडे आहे ते तुम्हाला शाळेतून दिले जाईल आणि हे डिस्काउंट कुपन असेल ते तुम्हाला शाळेतून दिले जाईल आणि हे डिस्काउंट कुपन असेल तर तुम्हाला तिकीट मिळेल. दोन नाटकांचं तिकीट चारशे रुपये आहे. दोन नाटकांचं तिकीट किती आहे? चारशे. पण हे डिस्काउंट कुपन तुमच्या हातामध्ये असेल तर त्याच विद्यार्थ्यांना चारशेचं तिकीट पन्नास टक्के डिस्काउंट. दोन नाटकं दोनशे मध्ये बघायला मिळतील. आता बघायला येणार की नाही? थोडं प्लीज हात वरती करा. त्या बाजूला हात खाली. आता ग कोणीतरी येणार येणार ग, दोन्ही हात वर, दोन्ही हाताने डान्स करायचं. मी गाणं म्हणणार, तुम्ही डान्स करायचा हाताने. कोणी उठायचं नाही. Sit down. दोन्ही हात हलवायचे पटकन. म्हणा, मी बोलणार, हात हलवायचे. ग कोणीतरी, शाबास, क्या बात आहे, एक नंबर. ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. आता बघा, आता गाण्याला स्पीड वाढतोय, हात जास्त हलवायचे. ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. आता बघा, ग कोणीतरी येणार येणार ग ग. कशाला गाणं बोलू? आता बघा, तुमच्या समोर त्या नानी आजीला घाबरवण्यासाठी जंगलातून आणखीन कोणीतरी येणार आहे.
अरे येऊ दे.
बघूया.
तत्पूर्वी बालमित्रांनो, या नाटकाचे तिकीट्स आजपासून सुरू झाले. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी तिकीट विक्री Shivniti Capital Private Limited, Godhane complex, Siddh science मंदिर जवळ आणि महालक्ष्मी मेडिकल श्रीकृष्ण मंदिराच्या मागे बैलजोडी चौक या ठिकाणी आज आणि उद्या तिकिटे मिळतील. आपला शो आहे शनिवारी सव्वीस जुलै सायंकाळी कुठे? रानवारा लॉन्स, चिखली अर्बन विद्यानिकेतन स्कूलच्या रानवारा लॉन्समध्ये ही दोन.
नानी आजी, तू इथे काय करते? नानी, तू इथे काय करते? फिरते? कशाला?
असंच फिरते.
आजच फिरते. आता मी फिरणार आहे. आ. कोण आले माझ्या जंगलात? आ. अगं बाई, एवढी मुलं आली आहेत. थांबा, मी तुमच्या आता झुरळ बनवते, झुरळ बनवू नको, बेडूक बनवते. बनवू? हो, ठीक आहे. मग आता तुम्ही माझी तारीफ करायची. हा, मी तुला झुरळ बनवते, बेडूक बनवते. मी सुंदर दिसते की नाही? कोण बोला नाही? अरे वा, अरे वा, माझ्या समोरच बोलते नाही म्हणून. अरे वा, बघा माझे केस किती गोरे गोरे आहेत. आहेत की नाही गोरे गोरे? आहेत की नाही? काय नाही? या नानी आजीचे केस बघा कसे काळे काळे आहेत. मी माझ्या केसाला ना फेअर अँड लवली लावते. हो की नाही नानी आजी? हो ना? मग तू तुझ्या केसाला काय लावते?
मम्मी डार्क अँड लवली.
नवीन प्रकार ऐकला काहीतरी. हा, माझे केस आहेत ना गोरे गोरे? आहेत की नाही?
किती ग बाई तू हुशार, किती ग बाई तू हुशार, किती ग बाई तू हुशार, किती ग बाई.
तू हुशार.
मजा आली, किती मस्त वाटतंय. ए तुम्ही पण म्हणा रे. नाही नाही नाही, तुम्ही म्हणायचं किती ग बाई मी सुंदर, किती ग बाई मी सुंदर. ए ए ए तुम्ही नाही, तुम्ही म्हणायचं किती ग बाई तू सुंदर. कळलं का? तुम्ही सुंदर नाही आहात, मी सुंदर आहे. नाही नाही नाही, झुरळ बनवेन, बेडूक बनवेन आणि मटण करून खाईन त्याचं. कळलं का?
ए हाय.
कसे काय?
ए ठीक आहे. आजी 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 आजी
इकडे इकडे. तो तो बोक्या बोक्या
ए आजी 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 आजी
आजी आजी आजी आजी आजी.
बोक्या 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 बोक्या.
ओके.
आजी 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 आजी.
काय?
अगं आमच्या मुलांना जरा कॉमेडी डान्स बघायचा आहे. ए
कोण नाचतंय? तू तू नाचतोय नाही?
नाटकामध्ये नाही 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 आजी आणि तू.
आम्ही?
हा तू पण.
मी कशाला?
अगं तू छान नाचतेस, छान दिसतेस, मी गाणं लागतो.
नाही, मला हे छान म्हणत नाहीये.
हे छान म्हणा. पण नाटकामध्ये चेटकीन ही नाहीये, खरी चेटकीन त्या फोटोमध्ये आहे ना ती येणार आहे. हिची बहीण हिची बहीण येणार आहे मुंबईतनं.
मीच आहे, मीच आहे. नाही, मीच येणार आहे.
मुंबईतनं ह्याची बहीण येणार आहे. ती पहा वेगळी आहे, ही डमी आहे, डमी खोटी. डान्स म्युझिक दोन्ही हात वर.
ए नाही आजी नाचत आहे.
काय नाच नाच नाच.
आनंद आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम.
नको नको.
Thank you, bye bye. टाळ्या वाजवायचे. बाय. हा बाय बाय. जाऊ दे तिला.
अजून नाचताय बघ.
ए
ए
तिच्या कमरेत लाथ घाल, तिच्या कमरेत लाथ घाल.
हा तू इकडे ये, इकडे ये.
नाही मी येऊ शकत नाही.
त्या कमरेत लात घाल, त्याच्याशिवाय जाणार अगे.
ए मावशी इथे चेटकी उभी आहे, इथे
काय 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 झालं?
गेली.
झालं का?
अगं काय?
काय? हुर का हुर? कुरकुर कुरकुर कुरकुरे पाहिजे हिला.
तू जाते का नाही?
नावे आजीला कुरकुरे पाहिजे.
ए शेती मावशी, शेती मावशीसाठी टाळ्या वाजवा. Okay, thank you, thank you friends. दोन नाटकांचा प्रयोग रानवारा लॉन या. अरे thank you. मजा आली ना सर्वांना? जोरात टाळ्या वाजवा पुन्हा एकदा. भंडाऱ्यामध्ये आमचं नाटक बघायला दहा वर्षापूर्वी आले होते. त्यांची इच्छा होती चिखलीमध्ये प्रयत्न करा, आम्ही सपोर्ट करू, आमच्या शाळेतली मुलं सपोर्ट करतील, नाटक करतील. दोन्ही साहेब, तुम्हाला सुद्धा धन्यवाद. सेलिब्रिटी धम्माल बालनाट्य डिस्काउंट कुपन असेल त्याच विद्यार्थ्यांना पन्नास टक्के डिस्काउंट देण्यात येणार आहे. दोन नाटकांचं तिकीट चारशे रुपये आहे, पण.